तुम्हाला ह्याच झोपडीत राहायचंय का?
हो,
नको तुम्हाला बंगला?
आम्हाला बंगला नको.
बांधून दिला तरी नको.
नको.
वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या राहणाऱ्या लोकांना हाकलून का दिलं जातंय? ही खेळी कोणाची आहे? ही खोड कुणाची आहे? गोगावलेजी जी आहेत त्यांनी तिथे म्हटलं म्हणे की मी हात लावू देणार नाही तुमच्या घरांना. मग मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्री असताना मांडीला मांडी लावून कॅबिनेटच्या बैठका होतात, तेव्हा तुम्ही का नाही विचारलं की पुरातत्व खात्याने कुठली नोटीस काढली आहे का? मी सुद्धा सत्याग्रह करायला किंवा लोकांच्या हक्कासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही हे सांगायला मी रायगडला आले.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी.
मला काही दिवसापूर्वी माध्यमावरती असं दिसलं की छत्रपती शिवरायांचा रायगड जो महाराष्ट्राच्या देशाची अस्मिता आहे, आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्यांनी अठरा पगड जातीला सांभाळून घेऊन स्वराज्याची स्थापना केलेली आहे, त्याच रायगडावरती कित्येक वर्ष झालं धनगर समाजाचे काही लोक आणि इतर जातीचे काही लोक राहतात, त्यांना अचानकपणे पुरातत्व विभागाने नोटिसा देऊन काय म्हणून त्यांना हाकलून देण्यात येते याचं उत्तर विचारण्यासाठी खरं तर आज मी रायगडावर आले. कारण छत्रपतींनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य उभारलेलं आहे आणि आज चारशे वर्षानंतर त्या तिथल्या लोकांना कशामुळे हलवलं जात आहे? आज मी तिथल्या काही नागरिकांशी चर्चा केली, त्यातलं एक नाव मला वाटतं शांताबाई शिंदे, ज्या सत्तर वर्षाच्या आजी आहेत, त्या मला म्हटल्या की मला सरकारने बंगला जरी बांधून दिला तर मला तो नकोय, माझी या मातीशी छत्रपतींच्या माझं इमान आहे आणि या मातीत माझा जीव असेपर्यंत मी राहणार, मी तिथून जाणार नाही. सरकारनी रायगडावरचंच अतिक्रमण का दिसतं? हे अतिक्रमण नाही, आमचं प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांवरती. आम्ही इथं आमचा रोजीरोटीचा व्यवसाय करतो, भाकरी असेल, पिठलं असेल, असं पर्यटकांना खाऊ घालतो, ही आमची उपजीविका आहे. आम्हाला सरकारच्या नोकऱ्या नकोय, आम्हाला सरकारचा बंगला नकोय, आम्हाला रायगडाच्या मातीवरती राहायचंय. आमच्या आजी आजोबा परदादापासून आम्ही तिथे राहतो, ही त्यांची भूमिका आहे. माझ्याकडे त्याची व्हिडिओ फुटेज सुद्धा मी आपल्याला दाखवेन. मी एकही शब्द मनाने बोलत नाही. I speaking with the data. Shantabai Shinde नावाच्या आजी मला बोलल्या, तिथले युवक मला बोलले, तिथले तरुण जे तिथं गाईड म्हणून काम करतात ते मला बोलले. अचानकपणे रायगडावरतीच आम्हाला हाकलून देण्याची भूमिका या निर्लज्ज सरकारची कशामुळे, अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मला असं वाटतं महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. आत्ताच आपण शिवराज्याभिषेक सोहळा केला आणि असं असताना अशा पद्धतीने तिथे राहणाऱ्या वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या राहणाऱ्या लोकांना हाकलून का दिलं जातंय? ही खेळी कोणाची आहे? ही खोड कुणाची आहे? हे मला सवाल या सरकारला विचारायचा आहे. गोगावलेजी जी आहेत त्यांनी तिथे म्हटलं म्हणे की मी हात लावू देणार नाही तुमच्या घरांना. मग मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्री असताना मांडीला मांडी लावून कॅबिनेटच्या बैठका होतात, तेव्हा तुम्ही का नाही विचारलं की पुरातत्व खात्याने कुठली नोटीस काढली आहे का? सरकारचा हा दुटप्पीपणा का? एकीकडे देशामध्ये नरेंद्र मोदीजी, मी त्यांचं स्वागत करेन, पंतप्रधान आहे, तीनशेवी जयंती अहिल्यादेवींची साजरी करतात आणि त्याच अहिल्यादेवीच्या समाजाला महाराष्ट्रामध्ये मात्र काही लोक रायगडावरून छत्रपतींच्या रायगडावर हाकलून देतात. ही भूमिका काय, याचा मी निषेध करते, याचा मी विरोध करते आणि म्हणूनच मी रायगडाला आले.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.